Doctor DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा, कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचार दरम्यान दैनिक सकाळचे मुरगुड प्रतिनिधी प्रकाश तिराळे यांना मारहाण करणाऱ्या शिवसेना शिंदे गटाचा जिल्हाप्रमुख राजेखान जमादार याची शिवसेना शिंदे गटाचे जिल्ह्याचे नेते या अर्थाने जिल्हाप्रमुख पदावरून हकालपट्टी करून पत्रकारांना न्याय मिळावा अशा प्रकारचे निवेदन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या शिष्टमंडळाने आज शिवसेना शिंदे गटाचे जिल्ह्याचे नेते आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांची आज महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने भेट घेतली. यावेळी त्यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्या पुढाऱ्याची हकालपट्टी करून शिवसेना शिंदे गट पत्रकारांच्या बाबतीत होणाऱ्या अन्यायाला न्याय देणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांची मागणी पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. या शिष्टमंडळात पत्रकार संघाचे जिल्हा सचिव नवाब शेख, जिल्हा संघटक विनोद नाझरे, शहर संघटक सागर शेरखाने, karveer तालुका अध्यक्ष जावेद मुजावर, शहर उपाध्यक्ष फरीद शेख, विजय बकरे, सुशांत पोवार यांचा समावेश होता. RK news प्रतिनिधी, kolhapur.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.